नमस्कार. आजचे पंचांग शनिवार 29 जून 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. चाणक्य नीती, अन्नाशिवाय मौल्यवान दुसरं कुठलंच धन नाही आणि भुकेपेक्षा मोठा दुसरा कोणता शत्रू नाही. गजानन महाराजांचा एक सुविचार, जिंकल्याने व्यक्तीला आनंद मिळतो तर हरल्याने ज्ञान मिळत असते. व्यक्तीच्या विकासासाठी दोन्ही महत्वाचे आहे. गण गण गणात होते. सृष्टीच्या कणाकणात नारायण आणि जीवनात आहे श्रीराम, हृदयात सीता माता आणि मना मनात आहेत हनुमान. ओम हम हनुमंते नमो नमः. आज शनिवार, मारुती रायाचा दिवस. तसेच आज शनिवार, शनिदेवांची कृपा आपणा सर्वांवर राहो. शुभ शनिवार. शनिदेवाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. Panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग पाहूया. दिनांक 29 जून 2024, 3 शनिवार, शक संवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:04 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:20. चंद्रोदय 30 जून रोजी 1:07 सकाळी तर चंद्रास्त दुपारी 12:06. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण, तिथी अष्टमी दुपारी 2:19 नक्षत्र उत्तर भाद्रपद सकाळी 8:49, योग शोभन संध्याकाळी 6:54, करण कौलव दुपारी 2:19, त्यानंतर जून 30 पर्यंत सकाळी 1:18 तैतील, त्यानंतर गरकरण, चंद्र राशी मीन, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र आर्द्रा, ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:38 पासून ते 5:19, अभिजित मुहूर्त 12:16 पासून ते 1:09, विजय मुहूर्त दुपारी 2:55 पासून ते 3:48, गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:19 ते 7:40. जे माझं रोज नेहमी पंचांग बघत असतील त्यांना माहितीच आहे. गोधूली मुहूर्तात जेवण व तसेच केर कचरा काढणे संध्याकाळच्या वेळेस वर्ज्य असते, अन्यथा लक्ष्मीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल सकाळी 5:17 पासून ते सकाळी 6:48 जून 30 ला.
राहुकाल अशुभ समय 9:23 पासून सकाळी ते 11:03 पर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल सकाळी 6:04 पासून ते 7:44 पर्यंत. यमगंड दुपारी 2:22 पासून ते संध्याकाळी 4:01 पर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. माझे साप्ताहिक राशी भविष्य पुढील आठवड्यासाठी उद्याला सकाळी मी प्रकाश यावर यूट्यूबवर व्हिडिओ टाकेल, तर तो अवश्य आपण बघावा. त्यातून तुम्हाला पुढच्या आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही त्याचा दैनंदिन जीवनात लाभ करून घ्यावा ही विनंती. धन्यवाद.